बारा जुलै सोळाशे साठ ची रात्र शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याच्या पश्चिमेस साधारणतः साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या विशाळगडाकडे जाण्याचा निर्णय घेतला. धो धो कोसळणारा पाऊस आणि पन्हाळ्याच्या पायथ्याशी उभा असलेला सिद्धी जौहर. पन्हाळ्याच्या पश्चिमेस असणाऱ्या एका वाटेने सहाशे मावळ्यांसह महाराज बाहेर पडले. तरीही या मोहिमेची चाहूल सिद्धी जौहरला लागलीच. पाठलाग करणारी सुलतानी असं संकट पार करत त्यांना विशाळगडावर पोहोचायचं होतं. अखेर सिद्धीच्या सैन्याला रोखण्यासाठी एके ठिकाणी त्यांना थांबावंच लागलं. पांढरपाणी नावाच्या जागेवरील खिंडीत बाजीप्रभू देशपांडे यांचे हिरडस मावळातील आणि इतर सैन्य सिद्धी जौहरच्या सैन्याला रोखण्यासाठी थांबले आणि तिकडे शिवाजी महाराज विशाळगडाच्या दिशेने गेले. शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून निसटले आणि तेरा जुलै रोजी विशाळगडावर पोहोचले. इकडे पावनखिंडीत बाजीप्रभूंच्या बादल बंधूंच्या खांद्याला खांदा लावून मावळे लढत राहिले. त्यांनी हिंमत सोडली नाही. विशाळगडावरून तोफांची इशारत ऐकू येईपर्यंत. या घटनेला आता तीनशे चौसष्ट वर्ष पूर्ण होतील, पण आत्ताही Vishalgad चर्चेत आहे, तो विशाळगडावर सुरू असलेल्या आंदोलनामुळे. एवढा भव्य आणि शौर्याचा लढा बघितलेला विशाळगडाच्या भिंतींना अतिक्रमण, घोषणाबाजी, तोडफोड, दगडफेक, लाठीचार्ज या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आता नेमकं हे प्रकरण काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. नमस्कार, मी सानिका ओक. Sambhajiraje Chhatrapati आणि रवींद्र पडवळ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनातील कार्यकर्त्यांची Vishalgad परिसरातील अतिक्रमण हटाव ही भूमिका होती. यासाठी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते जमलेले होते. अनेक शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देखील दिल्या. त्याचबरोबर काहींनी जय श्रीराम अशा घोषणा दिल्या. Vishalgad अतिक्रमण मुक्त व्हावा अशी मागणी प्रत्येक कार्यकर्त्याची होती. Sambhajiraje Chhatrapati देखील स्वतः या पायथ्याशी बसलेले होते. ही पूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांची दमछाक झाल्याचं देखील पाहायला मिळत होतं. दुपारी बाराच्या सुमारास जमावाने आक्रमक भूमिका घेतली. गजापूर परिसरात दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामध्ये अनेक घरांचे नुकसान झाले. या परिसरातील दुकानांची तोडफोड करण्यात आली. काही वाहनांवर दगड देखील घालण्यात आले होते. दरम्यान एका जमावाने काही सिलेंडर गोळा करत आग देखील लावण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले जात आहे. काही घरांमध्ये प्रापंचिक वस्तू बाहेर फेकण्यात आल्या. या परिसरात काही जण घरामध्ये अडकून पडले होते. संतप्त जमावासमोर प्रत्येक जण हातबल झालेला होता. पोलीस प्रशासनाकडून सर्व जमावाला शांततेचं आवाहन करण्यात येत होतं. मात्र तरी देखील अचानक एका जमावाने आक्रमक भूमिका घेत परिस्थिती चिघळवली. दरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. शिवाय जमावाला पांगवण्याचा प्रयत्नही केला गेला. मात्र संतप्त जमावासमोर प्रशासनाने देखील हात टेकले. संतप्त शिवभक्तांना शांत करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत होतं.
पोलीस अधिकारी विशाळगडाच्या पायथ्याशी बसलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. जमावाला शांत राहण्याचे आवाहन करत होते. मात्र संपूर्ण परिसर घोषणाबाजी आणि Vishalgad अतिक्रमण मुक्ती व्हावी या मागणीवर कार्यकर्त्यांनी जोर धरलेला होता. Sambhajiraje Chhatrapati यांनी देखील जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यकर्ते Vishalgad अतिक्रमण मुक्त झालाच पाहिजे या भूमिकेशी ठाम होते. दरम्यान Sambhajiraje Chhatrapati यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधला असता यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्णयावर चर्चा झाली. यानंतर संभाजीराजेंनी स्वतः सर्व शिवप्रेमींना अतिक्रमण हटवण्यात येणार अशी घोषणा केली. दरम्यान यावेळी संभाजीराजेंना अश्रू देखील अनावर आले होते. सोमवारपासून Vishalgad परिसरातील अतिक्रमण काढण्यात येणार आहे. संभाजीराजेंच्या घोषणेनंतर संपूर्ण जमाव शांत झाला. संध्याकाळी साडेतीनच्या सुमारास संपूर्ण संतप्त जमावाला शांत करण्यात प्रशासनाला यश आलं. आता यावर प्रशासन काय तोडगा काढणार यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sattawari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.